नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. येत्या 30 नोव्हेंबर 2024 वार शनिवार, तर या दिवशी आलेले आहे कार्तिक अमावस्या. तर अमावस्या ही 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर, तर या दोनही दिवशी म्हणजे शनिवार आणि रविवार, तर या दोनही दिवशी आलेले आहे. तर या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये कोणती सेवा करावी तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, अमावस्या ही शनिवारी म्हणजेच 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार असून तर ती रविवारी 1 डिसेंबरला सकाळी 10 वाजून 51 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उदय तिथीनुसार अमावस्या ही आपल्याला 1 तारखेला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे, पण शनिवारी सकाळी 10 वाजून 51 मिनिटांनी अमावस्या लागणार आहे आणि त्यामुळेच या दोनही दिवशी आपण साजरी करू शकतो. तर या अमावस्या कालावधीमध्येच आपण काय सेवा करावी, तर बघा, या दिवशी आपण आपल्या घरामध्ये साफसफाई करत असतो. तसेच शनिवारी घरातील साफसफाई केल्याने खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता ही नष्ट होते. त्यासोबतच या दिवशी घराच्या मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपनही आपण करत असतो आणि शनिवार आणि रविवार दोनही दिवशी आपल्याला हे करायचं आहे. त्यासोबतच आपण जे अमावस्याचे उतारे आणि जे काही सेवा करतो, जे काही कर्पूर होम करतो, तर हे आपल्याला या दोनही दिवशी तुम्ही करू शकता. तसेच या दिवशी माता लक्ष्मीला घरात आणण्यासाठी आणि घरातील अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी खूप महत्त्वाचा हा दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही दान देखील करू शकता. तर या दिवशी तुम्ही तेल, धान्य, पीठ तसेच दक्षिणाही देऊ शकता, डाळ देखील दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. गरजूंना तुम्ही या दिवशी हे दान करू शकता. तर बघा, अमावस्याच्या दिवशी पितरांसाठी दानधर्म आणि सेवा करण्याचा हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी अन्नदान, दीपदान तसेच पिंडदान देखील करू शकता. तर दीपदान फक्त दीपदान केलं तरीही चालेल. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य आणि चिमूटभर हळद टाकून या दिवशी आंघोळ करावी. त्यानंतर या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच तुम्ही या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ गाय, कुत्रा, कावळा यांना काहीतरी खाऊ घालू शकता. तर कावळ्याला दहीभाताचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि गाईला आणि कुत्र्याला चपाती खाऊ घाला. त्यासोबतच तुम्ही या दिवशी पितृस्तोत्र पठण करा, पितृ अष्टकमचं पठण करा. तसेच दीपदानही तुम्ही शनिवारी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला वात करून आपल्याला हे दीपदान करायचं आहे. किंवा तुम्ही तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी देखील तुम्ही हा एक दिवा लावू शकता दक्षिण दिशेला तोंड करून. त्यासोबतच दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, असतील तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल. आणि प्रार्थना करायची आहे की हे दीपदान मी माझ्या पितरांसाठी करत आहे. त्यासोबतच या दिवशी आपण पिण्याच्या पाण्याजवळ आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे, तर हा देखील आपल्याला आपल्या पितरांच्या नावानेच लावायचा आहे. आणि असे म्हटले जाते की या दिवशी आपले पितर बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत.
त्यासोबतच आता थंडी चालू आहे, तर तुम्ही कोणालाही म्हणजे गरजूंना चप्पल किंवा ब्लँकेट देखील दान करू शकता. त्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील. त्यासोबतच यथाशक्ती दानधर्म देखील आपण करू शकता. त्यानंतर या दिवशी तुम्ही सेवा काय करू शकता? सेवा आपल्याला काय करायची आहे तर बघा, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामावलीचे पठण करायचे आहे, व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. पठण करू शकता किंवा श्रवण केले तरीही चालेल. तर या सेवा शनिवारी आणि रविवारी तुम्ही पठण करू शकता. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही पठण करू शकता. त्यासोबतच शनिवारी संध्याकाळी पिवळी मोहरी आणि रक्षा, अगरबत्तीची रक्षा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 11 वेळा आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 11 वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. तर तुम्ही वल्गा सुक्तमचं 11 वेळा नाही जमलं, एक वेळा पठण केलं तरीही चालेल. त्यानंतर हे आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला टाकायचं आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. आणि हे आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच पठण करायचं आहे. पठण करू झाल्यानंतर आपण आपल्या सर्व संपूर्ण घरामध्ये ही काळी पिवळी मोहरी आणि रक्षा टाकायची आहे आणि त्यानंतर ही सकाळी आपल्याला उठल्यानंतर झाडून ती आपल्याला भरून घ्यायची आहे. तर यामुळे घरातील भांडणे, वादविवाद नष्ट होतात. तर कालभैरव अष्टकमचं तुम्ही रोज देखील पठण करू शकता. तर यामुळे तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता, वाईट बाधा नष्ट होते आणि त्यामुळे तुम्ही अवश्य रोज देखील पठण करू शकता किंवा अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यासोबतच तुम्ही नक्कीच कार्तिक अमावस्याला या सेवा करा. यामुळे भगवान विष्णूंची तुमच्यावर कायम कृपा राहील आणि तुमच्या सर्व अडचणी, समस्या या दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.